तर वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी जगताप हिनं हगवणेंच्या आईनं महिला आयोगाकडे जेव्हा तिच्या आईनं तक्रार दाखल केली होती, जेव्हा महिला आयोगाकडे या सगळ्या अन्यायासंदर्भात दाद मागितली होती, तेव्हा तक्रार दाखल करताना तिनं नेमकं काय नमूद केलं होतं आपल्या तक्रारीत पाहूयात. राजेंद्र आणि लता हगवणे हे मयुरीकडे फॉर्च्युनर कारची मागणी करतायत असं मयुरीच्या आईने दिलेल्या महिला आयोगाच्या तक्रारीत म्हटलं होतं. आणि पती घरात नसताना मयुरीला अमानुषपणे मारहाण करण्यात येते, तसंच सासरे आणि सासू ननंद दिरांकडून वारंवार मयुरीला मारहाण करण्यात येते अशी फिर्याद तिनं महिला आयोगाकडे मांडली होती. तसंच मयुरीला वडील नाही आहेत, मात्र अपंग भाऊ आणि आपल्या आईला जीवे मारून टाकू अशी धमकी हगवणे कुटुंबियांना मयुरीला दिली होती. हगवणे हे मेहुणा मोठा यांचे मेहुणे जे आहेत ते मोठे पोलीस अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांचा सुद्धा धाक दाखवला जायचा सुपेकर यांचा. तर पौड पोलीस स्थानकांमध्ये यात तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी मध्यस्थी केली होती आणि त्यानंतर मयुरीला कपडे फाडत मारहाण करण्यात आली होती. तसंच सासरे राजेंद्र हगवणे यानं मयुरीच्या छातीला हात लावला होता आणि दिरानं अवघड जागी लाथ मारली होती.